श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 8वा, समास तिसरा, सूक्ष्म आशंका निरूपण. परमार्थाच्या दृष्टीने जगामध्ये माणसांचे वर्ग दोन, एक ज्ञानी माणसांचा आणि दुसरा अज्ञानी माणसांचा. ज्ञानी पुरुषांच्या अनुभवाची प्रत निराळी आणि अज्ञानी पुरुषांच्या अनुभवाची प्रत निराळी असते. ज्ञानदशेत देहबुद्धीचा समूळ नाश होतो आणि एका ब्रह्मस्वरूपाखेरीज दुसरे काही प्रतीतीस येतच नाही. अज्ञानदशेत आत्मबुद्धीचा समूळ लोप होतो आणि दृश्य विश्वाखेरीज दुसरे काही प्रतीतीस येत नाही. ज्ञानदशेत प्रतिभा विलसते तर अज्ञानदशेत बुद्धी विहार करते. ज्ञानदशेत परमात्मवस्तूशी तदाकार झाल्याने कोणताही प्रश्न किंवा संशय उरत नाही, पण अज्ञानदशेत दृश्य विश्वाशी वेगळेपणाने व्यवहार होत राहिल्याने पदोपदी प्रश्न व संशय निर्माण होतात. परमात्मस्वरूपाचा साक्षात्कार करून घेणे हा सर्व संशय फिटण्याचा राजमार्ग आहे. पण तो जोपर्यंत वचनी पडत नाही तोपर्यंत बुद्धीच्या भूमिकेवर स्थिर होऊन तर्कशुद्ध विचार करणे फार उपयोगी ठरते. ही दृष्टी ठेवून संतांनी आपले ग्रंथ लिहिले आहेत. संतांच्या ग्रंथांचे सहाय्य घेऊन साधकाने सूक्ष्म विचार केला तर ज्ञानकला उत्पन्न होण्यास सुलभ जाते आणि ज्ञानानेच अखेर मोक्ष साध्य होतो. प्रस्तुत समासात प्रश्न असा आहे की ब्रह्मज्ञानी पुरुषाला जिकडे तिकडे केवळ ब्रह्मस्वरूपाशिवाय दुसऱ्या कशाची अनुभूती येत नाही. अज्ञानी पुरुषाला त्याच ब्रह्मस्वरूपामध्ये दृश्य जगाची अनुभूती येते. ज्या ब्रह्माच्या आधारावर जगाची प्रतीती येते त्या जगाचे कोणतेही गुणधर्म ब्रह्माच्या ठिकाणी नाहीत. अशा विरुद्ध गुणधर्माचे जग ब्रह्मामध्ये दिसते कसे? या प्रश्नाचे उत्तर असे की ज्ञानी पुरुषाचा अनुभव हा सर्वस्वी खरा आहे. वेदांतामध्ये यास अजातवाद म्हणतात. अजातवाद हा वाद नसून ब्रह्मज्ञानी पुरुषांचा परमश्रेष्ठ अनुभव आहे. या दृष्टीने जग मुळी निर्माण झालेच नाही. तत्वदृष्ट्या हे मान्य करून देखील अज्ञानी पुरुषांचा जगाबद्दलचा अनुभव नाकारता येत नाही. अज्ञानी माणूस इंद्रियांच्या द्वारा आपली बुद्धी चालवतो आणि जगातील घटनांचा अर्थ लावतो. सगळ्यांच्या इंद्रियांची आणि व बुद्धीची रचना मूलतः सारखीच असते, म्हणून प्रत्येकाचे अज्ञान एकाच प्रकारचे आढळते. प्रत्येक प्राण्यात अज्ञान वावरते आणि ते जेथून येते ते मोठे अज्ञान विश्वव्यापी आहे, सर्व दृश्याला व्यापून आहे. खालच्या प्राण्यांमध्ये अज्ञानाचे शुद्ध स्वरूप आढळते तर माणसामध्ये ते ज्ञानमिश्रित असलेले दिसते.
मी अज्ञानी आहे, मला ज्ञान हवे, ही जाणीव फक्त माणसातच प्रगटपणे दिसते. अर्थात या दृश्य विश्वाला व्यापणाऱ्या शक्तीमध्ये ज्ञान आणि अज्ञान दोन्हींचे मिश्रण असले पाहिजे. या विलक्षण शक्तीला माया असे म्हणतात. कोणत्याही शक्तीला अधिष्ठान लागते. ज्ञान व अज्ञान हा चेतनेचा अथवा जाणीवेचा गुण आहे. म्हणून सबंध विश्वाला व्यापून असणारी जी चेतना किंवा शुद्ध जाणीव तीच मायेचे अधिष्ठान होय. त्यास ईश्वर म्हणतात. मूळ पुरुष आणि मूळ माया या विश्वाचे मूळ आहेत. अज्ञानदशेत माया अनिर्वचनीय भावरूपा आणि अविद्यापोषक असते. सद्गुरूंच्या कृपाछत्राखाली तीच माया ईश्वराची शक्ती म्हणून अनुभवास येते. विद्यापोषक बनून परमार्थमार्गीचा सारासार विचार उलगडून दाखवते आणि निर्मळ स्फूर्तीची देणगी देते. आणि जीवनमुक्त दशेत निर्गुणाची ओळख झाल्यावर निश्चळ निवांत स्वरूपस्थिती पचल्यावर ब्रह्मस्वरूपात ती नाहीशी होते. आरंभी अज्ञानदशेत देहबुद्धीने बंधन करणारी माया साधकावस्थेत विवेक वैराग्य प्रदान करणारी ईश्वर शक्ती होते आणि सिद्ध अवस्थेमध्ये वंध्यापुत्रवत नाहीशी होते. ज्ञानमय ईश्वराची अहम ही स्फूर्ती माया होय. ती सत्यसंकल्प असते. अज्ञानमय जीवाची अहम ही उर्मी अविद्या होय. ती मिथ्या संकल्प असते. सुखदुःखाला कारण होते, अधिक बंधनात गोवते. परब्रह्म आहे तसेच आहे. त्याच्यात काही उत्पन्न झाले नाही व काही नाश पावले नाही. पण ही झाली ज्ञानाची प्रतीती. अज्ञानी माणसास हे सांगून समाधान होत नाही. म्हणून श्री समर्थ विवर्तवाद समजून देण्यासाठी अनेक दृष्टांत सांगतात. अरे, जे उत्पन्न झालेच नाही त्या विश्वाबद्दल विवेचन करा असे म्हणतोस, ते कसे करता येईल? तथापि तुझी शंका फिटेल असे काही विवेचन करतो. दोरीवर सर्पाचा भास होतो, पाण्यावर लाटांचा भास होतो, सूर्यामुळे मृगजळ भासते, कल्पनेने स्वप्न दिसते, शिंपीवर चांदीचा भास होतो, पाण्यावर थोडा वेळ बर्फ जमते, माती असून भिंत भासते, समुद्र असून लाटा भासतात, डोळ्यातील बाहुलीमुळे पदार्थ दिसतो, सोन्यावर दागिने भासतात, तंतूमुळे धागे असून वस्त्र भासते, कासवाने हातपाय पसरले की नवीन काही असल्याचा भास होतो, पातळ असलेले तूप थिजले की नवीन काही उत्पन्न झाल्याचा भास होतो, खाडीमधील समुद्राचे पाणी वाळले की मीठ तयार होते तेव्हा नवीन काही निर्माण झाल्याचा भास होतो, बिंबाचे प्रतिबिंब पडले की नवे काही झाल्याचा भास होतो, पृथ्वीतूनच झाड येते तेव्हा ते निराळे असल्याचा भास होतो, झाडाचीच छाया पडते, धातू धातुपणाने एकच असतात पण त्यांच्या रंगाने ते कमी जास्त मूल्याचे मानले जातात. दृष्टांत देणे आता पुरे झाले. जे अद्वैत आहे त्यामध्ये द्वैत असू शकत नाही. तेथे द्वैत असल्याचा नुसता भास होतो. खरी अडचण अशी आहे की अद्वैत सांगण्यासाठी द्वैताचा आश्रय केल्याखेरीज चालतच नाही.
मूळ पुरुष जो ईश्वर, त्याच्या ठिकाणी अनंत शक्ती आहेत. मूळ माया ही त्याचीच शक्ती आहे. तिचा व्यापार होऊनच हे विलक्षण विश्व अवतरते. आपल्यावर अज्ञानाचे आवरण आहे, त्यामुळे जे मुळात नाही ते दिसते. अशा रीतीने भ्रम झाल्याने भ्रमरूप विश्व आपल्याला भासते. दृश्य विश्व आपल्या अनुभवास येते. म्हणून अदृश्य ब्रह्मस्वरूपाचा विचार करता येतो, शोध घेता येतो. खरे म्हणजे अदृश्य स्वरूपाशी साम्य असणारी वस्तूच नाही. यासाठी ती निरुपम आहे. या दृश्य विश्वाच्या क्षेत्रामध्ये कल्पनेखेरीज हेतू असू शकत नाही. दृश्य पदार्थाखेरीज दृष्टांत देता येत नाही. द्वैत असल्याखेरीज द्वैताचा अनुभव घेऊ शकत नाही. भगवंताची करणी फार विलक्षण आहे. हजार तोंडांच्या शेषाला देखील तिचे वर्णन करणे कठीण आहे. त्या भगवंताने या अनंत विश्वाची निर्मिती केली आहे. परमात्मा परमेश्वर असा जो सर्वकर्ता ईश्वर आहे, त्याच्यापासून या सबंध विश्वाचा विस्तार झालेला आहे. ईश्वराची अशी अनंत नावे आहेत. त्याच्या अंगी अनेक प्रकारच्या शक्ती आहेत. अनंत शक्तींनी संपन्न असणारा जो ईश्वर तोच मूळ पुरुष होय, हे शहाण्यांनी ओळखावे. मूळ माया हे त्या मूळ पुरुषाचे दुसरे नाव आहे. कारण मूळ मायेची ओळखण म्हणजे मूळ पुरुषाची ओळखण होय. सगळे कर्तेपण मूळ मायेमध्येच असते. कार्य, कारण आणि कर्तृत्व यांचे मूळ प्रकृती हीच आहे. साधकाच्या आणि सिद्धाच्या दृष्टीमध्ये फरक असल्याने साधकाला समजेल, पचेल व आचरण करता येईल अशा रीतीनेच अंतिम तत्त्व सांगावे लागते. अंतिम तत्त्व उघडपणे सांगितले तर साधनेला बाधा येण्याचा संभव असतो. सिद्धांना येणारा शुद्ध परमात्म स्वरूपाचा अनुभव उघडपणे सांगता येत नाही. तसा उघडपणे तो सांगितला तर साधनाची हानी होण्याचा संभव असतो. एरवी विचार केला तर हे दृश्य विश्व खरे नाही. देवापासून हे सगळे विश्व निर्माण झाले हा विचार सर्वांना मानवतो, पण ज्या देवाने विश्व निर्मिले त्याला ओळखायला हवेच की नाही? सिद्ध पुरुषाच्या भूमिकेवरून केलेले ब्रह्मनिरूपण साधकाला आकलन होत नाही, त्याच्या बुद्धीला ते पेलत नाही, कारण साधकाच्या अंतःकरणाची पूर्ण तयारी झालेली नसते. मूळ आत्मस्वरूप चैतन्य एकच आहे. अविद्येच्या आवरणाने त्यास जीव म्हणतात, तो देहात राहतो. विद्या व अविद्या यांनी संपन्न मायेच्या सहवासाने त्याच चैतन्यास शिव म्हणतात, तो विश्वात राहतो. आणि केवल ज्ञानमय व शक्तिमय चैतन्यास देव किंवा परमेश्वर म्हणतात. त्याच्या ज्ञानमय अंगास मूळ पुरुष तर शक्तिमय अंगास मूळ माया म्हणतात. म्हणून विश्वामध्ये ज्या अनंत शक्ती वावरतात त्याचे मूळ कारण मूळ माया होय. या म्हणण्याचा अर्थ बरोबर ध्यानात येण्यास स्वानुभवी पुरुष अवश्य लागतो. मूळ माया आणि मूळ पुरुष ही दोन्ही एकच समजावी. तोच सर्वांचा नियंता व स्वामी ईश्वर होय. अनंत नावे असणारा ईश्वरच जगदीश नावाने प्रसिद्ध आहे.
या विश्वामध्ये सगळीकडे मायेचा विस्तार आहे, परंतु ती अगदी सर्वस्वी खरी नाही या म्हणण्याचा जो खोल सूक्ष्म अर्थ आहे तो बरोबर जाणणारा क्वचितच आढळतो. या मायेला अनिर्वाच्य म्हणतात. शब्दाने ती समजावून देता येत नाही, परंतु हे स्वानुभवाने जाणावे लागते. संत संगती केली तर ते आकलन होते. संत संगती केली नाही तर पुष्कळ खटपट करूनसुद्धा मायेचे स्वरूप समजत नाही. मूळ माया तीच मूळ पुरुष व मूळ पुरुष तोच मूळ माया होय. हे काही केल्या साधकाला पूर्णपणे आकलन होत नाही. तो म्हणतो, असे जर आहे तर अनंत नावे असणारा जगदीश कोणाला म्हणायचे? मूळ चैतन्य अनाम व अरूप आहे. मायेने त्यास अनेक रूपे व अनेक नामे दिली, तेव्हा माया नामरूपाचे मूळ आहे हे म्हणणे बरोबरच आहे. याविषयी श्रोत्यांना शंका येण्याचे कारण नाही. पण हे थोडेसे विषयांतर झाले. आता मूळ प्रश्न, निराकार ब्रह्मामध्ये मूळ माया कशी उत्पन्न झाली, याचे उत्तर ऐकावे. हे अवांतर बोलणे पुष्कळ झाले, ते आता पुरे. मूळ प्रश्न असा की निराकारी मूळ माया कशी झाली? नजरबंदीचा खेळ करतात, त्यामध्ये अनेक वस्तू प्रत्यक्ष निर्माण करतात, पण त्या मिथ्या असतात. हे विश्व म्हणजे नजरबंदीचा एक खेळच आहे. तो खेळ कसा खेळला गेला आणि हे दृश्याने भरलेले जग कसे निर्माण झाले हे स्पष्ट विवेचन करून सांगतो. आकाश अत्यंत निश्चल आहे, त्यामध्ये चंचल वायू उत्पन्न झाला. हलणारा वायू उत्पन्न झाला तरी आकाश न हलता अगदी जसेच्या तसेच राहते. त्याप्रमाणे अगदी निराकार व निश्चल ब्रह्मामध्ये मूळ माया उत्पन्न झाली. वायू उत्पन्न झाल्याने आकाशाला तडा गेला, आकाश भंगले असे कधीच अनुभवास येत नाही. त्याचप्रमाणे मूळ माया जरी उत्पन्न झाली तरी परब्रह्माच्या निर्गुणपणामध्ये यत्किंचित देखील भंग होत नाही. ते अगदी जसेच्या तसेच राहते. या दृष्टांताने पहिली शंका निरसन करून घ्यावी. वायू हा काही आकाशाइतका पुरातन नाही. त्याचप्रमाणे मूळ माया काही परब्रह्मासारखी सनातन नाही. शिवाय वायू जसा आकाशात लीन होतो त्याचप्रमाणे मूळ माया परब्रह्मामध्ये लीन होऊन जाते. म्हणून उत्पन्न होणारी व लीन होणारी माया संपूर्णपणे खरी नाही. वायूचे रूप कसे आहे पहा. वायू वाहू लागला म्हणजे तो आहे असे भासते, समजते, पण त्यास अमुक असे रूप नाही. त्याचप्रमाणे मूळ माया कर्तृत्वाने आहे असे भासते व समजते, पण तिचे अमुक रूप आहे असे दाखवता येत नाही. वायू खरा आहे तो दाखवा असे म्हटले तर तो दाखवता येत नाही, पण त्याला पाहायला गेले तर नुसती धूळ दिसते. त्याचप्रमाणे मूळ माया आपले अस्तित्व जाणवते, पण ती आहे असे जाणून दिसत मात्र नाही. तिला पाहायला गेले तर दृश्य पदार्थाच्या रूपाने माया व अविद्या दिसते. वायूच्या वाहनाने दृश्य वस्तू आकाशात उडतात, त्याचप्रमाणे मूळ मायेच्या संयोगाने निर्गुण ब्रह्मामध्ये दृश्य जग दिसू लागते. मूळ परब्रह्म अदृश्य, निराकार, निर्गुण आणि सूक्ष्म आहे. त्यातच उत्पन्न झालेली मूळ माया त्याच सद्वस्तूला दृश्य, साकार, सगुण आणि स्थूल स्वरूपाच्या स्थूल पदार्थांच्या रूपाने दाखवते. आकाश स्वच्छ असते, निरभ्र असते, त्यामध्ये एकाएकी ढग येतात. त्याचप्रमाणे मूळ परब्रह्म एकजिनसी निर्मळ असते, त्यामध्ये मायेमुळे दृश्य जगाचा देखावा दिसू लागतो. वास्तविक आकाशामध्ये मुळात काहीच नसते, पण मूळ मायेमुळे तेथे दृश्य जग भासते. आकाशात अभ्र आल्यावर त्यामुळे आकाशाची निश्चळता भंगली असे वाटते, परंतु खरे पाहिले तर ती निश्चळता पूर्ववत अभंग असते. त्याचप्रमाणे मूळ माया प्रगट झाल्यावर निर्गुण परब्रह्म सगुण साकार झाल्यासारखे वाटते, परंतु सूक्ष्मदृष्टीने पाहिल्यास परब्रह्म संपूर्णपणे जसेच्या तसेच निर्गुण असते. आभाळ आले आणि गेले तर आकाश ज्याप्रमाणे जसेच्या तसे अभंग राहते, त्याचप्रमाणे मायेमुळे दृश्य विश्व आले आणि गेले तरी निर्गुण ब्रह्म सगुण न होता अगदी जसेच्या तसे राहते. आकाशात दृश्याच्या अनंत घडामोडी घडल्या तरी ते मूळ स्वरूपाहून घसरत नाही, अगदी जसेच्या तसे अलिप्त राहते. त्याचप्रमाणे दृश्य विश्वांच्या अनंत घडामोडी घडल्या तरी मूळ परमात्मा स्वरूप जसेच्या तसे अभंग राहते, अलिप्त राहते. क्षितिजापाशी आकाश अगदी डोक्याला टेकलेले दिसते, पण ते खाली घसरलेले नसते, अगदी जसेच्या तसेच असते. त्याचप्रमाणे या दृश्य विश्वामध्ये ब्रह्माला सगुणपणा आल्यासारखे वाटते, परंतु त्याचे निर्गुणपण अगदी जसेच्या तसेच असते, हा विश्वास बाळगावा. वर पाहिले तर आकाशामध्ये जिकडे तिकडे निळा रंग पसरलेला दिसतो, पण तो रंग तेथे नसतो, तो केवळ भास असतो, खरा नसतो. आकाशाकडे पाहिले तर असे वाटते की एखाद्या झाकणासारखे ते पालथे घातलेले आहे, चारही बाजू त्याने आवरल्या आहेत. असे वाटते की सगळे विश्व आकाशाने कोंडून धरलेले आहे, परंतु हे खरे नाही. खरोखर आकाश सर्व दिशांना अगदी मोकळे आहे. दुरून पाहिले तर पर्वताचा रंग निळा दिसतो, पण दिसत असूनसुद्धा तो रंग पर्वतांना लागलेला नसतो. त्याचप्रमाणे हे दृश्य विश्व परब्रह्माला चिटकलेले दिसते, तरी पण निर्गुण ब्रह्म त्यापासून अगदी अलिप्त राहते. रथ धावत असता पृथ्वी धावते असे वाटते, परंतु ती अगदी स्थिर असते. त्याचप्रमाणे एवढे सगुण विश्व पाहून परब्रह्म सगुण झालेसे वाटते, परंतु त्याची निर्गुण अवस्था अगदी जशीच्या तशीच राहते. चांदण्याच्या दिवशी ढग आले तर ढग हलताना चंद्र धावतो आणि असे निशंकपणे वाटते, पण ते दृश्य अगदी भ्रमात्मक असते. चंद्र स्थिर असून ढगच धावत असतात. उन्हाची झळ किंवा आगीच्या ज्वाळा आकाशात वर गेल्या म्हणजे आकाश कंप पावल्यासारखे दिसते, पण तो भ्रम असतो, कारण आकाश अगदी जसेच्या तसे निश्चल असते. त्याचप्रमाणे निर्गुण व निश्चळ परब्रह्म एकच एकपणाने जिकडे तिकडे पसरलेले आहे. ते दृश्य विश्वामुळे सगुण झाले असे आपल्या कल्पनेला वाटते, पण ते खरे नसते. ब्रह्म जसेच्या तसे निर्गुणपणाने राहते. नजरबंदीच्या खेळामध्ये अनेक वस्तू तात्पुरत्या उत्पन्न केल्या जातात, त्याचप्रमाणे माया स्वतः चंचल राहते. नजरबंदीच्या खेळामध्ये अनेक वस्तू तात्पुरत्या उत्पन्न केल्या जातात, त्याचप्रमाणे माया स्वतः चंचल असून अनेक दृश्य पदार्थ निर्माण करते, पण ते सर्व तात्पुरते असते, अशाश्वत असतात.
दृश्य पदार्थ आले आणि गेले तरी परात्पर ब्रह्मवस्तू अगदी जशीच्या तशी शाश्वत आणि निश्चल टिकते. आत्तापर्यंत केलेल्या विवेचनावरून वाचकांच्या ध्यानात आले असेलच की मूळ परमात्मस्वरूप पाहण्यास अतींद्रिय दृष्टी पाहिजे. आपली इंद्रिये इतकी दुर्बल आहेत की दृश्य वस्तूंचे अंतरंग तर राहोच, पण त्यांचे बहिरंग देखील इंद्रियांनी आपणास धड आकलन होत नाही. वस्तू जशी नाही तशी दिसणे यास भ्रम म्हणतात. आपली इंद्रिये पदोपदी भ्रम निर्माण करतात, म्हणून इंद्रिये मागे टाकून म्हणजे दृश्याला मनातून बाहेर काढून जर पाहता आले तर परमात्मा वस्तू आकलन होऊ शकेल. हे दृश्य आणि त्यामध्ये ही इंद्रिये अशी निर्माणच का झाली, अशी निर्माणच का झाली यास खरे सांगायचे तर समाधानकारक उत्तर नाही. विश्वाच्या मागे मानवी बुद्धीला गुंग करणारे गूढ ते हेच होय. माया नावाची परमेश्वराची अचिंत्य शक्ती हे सर्व घडवून आणते इतकेच सांगता येते. त्या शक्तीचे वर्णन श्री समर्थ आता करतात. वास्तविक परमात्मा वस्तू अखंड आहे, अवयवरहित आहे. तिच्यामध्ये माया खंड पडल्याचा भास निर्माण करते. मुळात जे नाही ते आहे असा भास निर्माण करणे हेच तर मायेचे काम आहे. म्हणूनच मायेची सृष्टी खरी नसते. माया मूळ ब्रह्मस्वरूपात नाही, पण ती खरी आहे असा भ्रम उत्पन्न होतो. आकाशात आभाळ येते आणि जाते, त्याचप्रमाणे माया मूळ स्वरूपात दिसते आणि नासते, परंतु स्वरूपाला त्याचा धक्का लागत नाही. आभाळामध्ये ब्रह्मामध्ये माया निर्माण झाली तरी ब्रह्मस्वरूप जसेच्या तसे निर्गुण राहते. ब्रह्माच्या ठिकाणी अहम अशी जी स्फूर्ती होते ती माया होय. गुण मायेचा सगळा खटाटोप चालतो, त्याचा आणि निर्गुण स्वरूपाचा काहीच संबंध नसतो. स्वस्वरूपात ही सगळी घडामोड घडून येते. एखाद्या माणसाची नजर चंचल झाली म्हणजे त्यास आकाशातील ढगांमध्ये हालते सैन्य देखील दिसते, पण ते आकाशातील आभाळ आहे हे कळल्यावर सगळेच खोटे आहे असे कळते. अशा रीतीने मायेचा खेळ कसा मिथ्या असतो हे सांगितले. अनेक तत्वांचा विस्तार न करता माया कशी उत्पन्न झाली हे सुद्धा समजावून सांगितले. हे विश्व पंचमहाभूतांपासून रचलेले आहे. ही भूते बीजरूपाने मायेमध्ये असतात. एकामधून एक निर्माण होऊन ब्रह्मांडाची रचना होते हे ज्याला कळले त्याला विश्वाचा मसाला काय आहे ते कळते. अहम ही जी मूळ स्फूर्ती ते स्फुरण वायुमय असते, तोच ओंकार होय. त्यामध्ये पंचमहाभूते बीजरूपाने असतात. चतुर्ज्ञानी पुरुषांना हे बरोबर माहीत असते. निश्चल ब्रह्मामध्ये जी हालचाल होते तीच मूळ माया होय. ते चळण शक्तिरूप आहे. शक्ती हेच वायूचे लक्षण होय. वायूतील शक्तीमुळे सूक्ष्म तत्वे स्थूल रूप घेतात. पंचमहाभूते प्रथम अव्यक्त होती, पण नंतर विश्वरचना होण्यासाठी ती व्यक्त झाली.
मूळ मायेमध्ये जर विश्वरचनेचे बीज आहे तर तिच्यामध्ये पंचमहाभूते सूक्ष्म रूपाने असली पाहिजेत. जो सूक्ष्म विचार करील त्याला हे ध्यानात येईल. आकाश आणि वायू ही तत्त्वे मूळ मायेमध्ये असली पाहिजेत. कशी ते पहा. शब्द हा आकाशाचा गुण म्हणून अहं जे स्फुरण ओंकार नाद रूपाने प्रकट झाले. चळण हा वायूचा गुण म्हणून मी एक आहे अनेक व्हावे ही इच्छा झाली. बल हा तेजाचा गुण म्हणून त्या इच्छेला सामर्थ्य प्राप्त झाले. बरे, ते सामर्थ्य जीवाला बोचत नाही, ते मृदू आहे. मृदूपण हा जळाचा गुण आणि सर्व खेळ जडद्रव्याच्या आधाराने चालतो. जडत्व हा पृथ्वीचा गुण. अशा रीतीने मूळ मायेमध्ये पंचमहाभूते सूक्ष्मपणे व अव्यक्तपणे वास करतात. ही पंचमहाभूते अव्यक्त असताना काय किंवा व्यक्त असताना काय, एकमेकांपासून अलग राहू शकत नाहीत. एकमेकात ती मिसळलेली असतात. विश्वरचनेकडे सूक्ष्मदृष्टीने बघितले तर हे सर्व ध्यानात येईल. पंचमहाभूते व्यक्त स्वरूपास आल्यावर देखील एकमेकांमध्ये मिसळलेली असतात. याप्रमाणे पंचभूते पोटात असलेली ही माया सबंध विश्वभर पसरलेली आहे. मूळ मायेच्या बुडाशी जाऊन पहा किंवा अविद्यामय भूमंडलावर पहा किंवा स्वर्ग, मृत्यू, पाताळात पहा, सगळीकडे पंचमहाभूतांचाच विस्तार आहे असे तुम्हाला आढळेल. रामा, स्वर्ग, मृत्यू, पाताळ किंवा जे थोडे सचराचर आहे ते सारे पंचमहाभूतांनी भरलेले आहे. त्याहून सहावे असे काही नाही. आरंभी आणि शेवटी सत्य असे परमात्मस्वरूप आहे. यामध्ये पंचमहाभूतांच्या घडामोडी चालतात. मूळ माया पंचभूतात्मक आहे हे श्रोत्यांनी ओळखून राहावे. यावर श्रोते एक शंका घेतात. येथे एक शंका येते, ती लक्ष देऊन ऐका. एक तमोगुणापासून पंचभूते निर्माण होतात. मूळ मायेमध्ये त्रिगुणांना स्थान नाही. मग तेथे पंचमहाभूतांचा उगम कसा काय होतो? अशी ही शंका श्रोत्यांनी आधीच घेतली. श्रोत्यांनी ही शंका उत्पन्न करून मांडली आहे. पुढील समासामध्ये त्याचे उत्तर दिले आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म आशंका नाम समास तिसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीराम.